नमस्कार बालमित्रांनो, हा आहे नोव्हेंबर महिना आणि नोव्हेंबर महिना ओळखला जातो बालदिनासाठी सुद्धा. या बालदिनाचं औचित्य साधून या महिन्यात आम्ही खास आपल्या बालचमूंसाठी अनेक उत्तम, संस्कारक्षम आणि माहितीपूर्ण गोष्टी ऐकवणार आहोत बरं का. तर मित्रांनो, चला आमच्या छान छान गोष्टी ऐका, काही बोध घ्या, माहिती मिळवा आणि मस्त मज्जा करा. आणि हो, आपलं shabdachhanda creations हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा बरं का. ऐकत राहा. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण ऐकूयात सिंहगडाविषयी. या लेखाचे लेखक आहेत कानिटकरांचा सचिन दादा आणि वाचक आहे सारंग दादा. आता ऐकूयात सिंहगड. सिंहगड म्हटलं की आठवतात तानाजी मालुसरे आणि त्यांचा पराक्रम. आपल्या दिव्य पराक्रमाने आणि पराकोटीच्या त्यागाने वीरपुरुष आपले नाव खूप मोठ्या गोष्टीशी जोडून ठेवतात आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे तानाजी मालुसरे आणि सिंहगड. सिंहगड त्याचं जुनं नाव म्हणजे कोंढाणा किल्ला. हा गड कौंडिण्य ऋषींचं तपस्यास्थान म्हणून कोंढाणा, आलं का लक्षात? नंतर कधीतरी सिंहगड झालेला. हो, पण इथंच ध्यानी घ्या की तानाजी मालुसरेंच्या मृत्यूपूर्वीपासूनच हा सिंहगड म्हणून ओळखला जातो. गड आला पण सिंह गेला असं महाराज जरूर म्हणाले, पण ते सिंहासारख्या तानाजींमुळे आणि सिंहगड याच नावामुळे, हे पण ध्यानी घ्या. हा. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे स्वराज्याच्या सुरुवातीलाच स्वराज्यात दाखल झालेला हा गड आहे. कारण महाराजांचे बालपणीचे मार्गदर्शक दादोजी कोंडदेव हे आदिलशाहीतर्फे कोंढाण्याचे सुभेदार होते. आता दादोजी स्वराज्याचे म्हटल्यावर कोंढाणा पण स्वराज्याचा हे आलंच. तर तोरणा, राजगड, सिंहगड आणि ढमल्यांचा कुवारीगड हे चार किल्ले म्हणजे पहिले पुण्याच्या जहागिरी भोवतालचे स्वराज्य, आलं ध्यानात? आणखीन एक महत्त्वाची घटना सिंहगडाशी जोडली गेली आहे, ती म्हणजे जेव्हा आदिलशहाने शहाजीराजांना पकडलं तेव्हा मोगलांकडून दबाव आणून शिवाजी महाराजांनी शहाजीराजांना सोडवलं. अर्थात हा किल्ला देताना शिवाजी महाराजांना त्यांच्या आकांक्षा आणि तारुण्यामुळे खूप वाईट वाटलं, पण सोनोपंतांसारख्या पोक्त माणसांनी त्यांना समजावलं आणि चांगलं ऐकायची सवय असलेल्या शिवाजी महाराजांना ते पटलंही. अर्थात पुढे शिवाजी महाराजांनी हा सिंहगडही परत घेतला हे सांगायला नकोच.
तर या सिंहगडाला जायचं म्हटलं तर कसं, तर तो पुण्यापासून एकदम जवळ असल्याने शहरी बसनी सुद्धा आपण अगदी गडावर गडापर्यंत जाऊन पोहोचतो. पुण्याच्या नैऋत्येला हा सिंहगड आहे. सध्या त्याच्यावर उभे असलेले दूरदर्शनचे मनोरे हे सिंहगड ओळखण्याची ठळक खूण झालेली आहे. या गडाचा आकार कुऱ्हाडीसारखा आहे आणि याला जायला दोन वाटा आहेत. एक आहे पुण्याकडून आणि दुसरी खेड शिवापूरकडून. पुण्याच्या वाटेनं गेलं तर सुरुवातीला लागतो तो पुणे दरवाजा. हा गड तसा चार साडेचार हजार वर्ष जुना आहे असे समजतात बरं का. यावरचं कौंडिण्येश्वराचं देऊळ अतिप्राचीन आहे. त्याशिवाय गडावरच्या गुहा आणि खोदलेल्या खोल्या या पण अतिप्राचीनत्वाची साक्ष देतात. पुणे दरवाजाने या गडावर पोचलं तर डाव्या हाताच्या म्हणजे पूर्वेकडच्या कडाला खांदकडा म्हणतात. तिकडे जाऊ लागलं तर दगडात खोदलेली व घोडपागा म्हणून ओळखली गेलेली पाण्याची टाकी लागतील. नंतर गणेश टाके, रत्नशाळेचा चौथरा इत्यादीही ठिकाणं लागतात. जुना दारुगोळा साठवण्याची इमारतही इथंच दिसते. याच बाजूला आहे गडावरचे आधुनिक तीर्थस्थळ म्हणजे लोकमान्य टिळकांचा बंगला. इथेच लोकमान्यांचा पुतळा पण आहे. मग अमृतेश्वर भैरवाचं देवालय आणि त्यानंतर चवदार पाण्याचं देव देवटाकं सुद्धा लागतं. इथून पुढे गेलो तर लागतो कल्याण दरवाजा. ही खेड शिवापूर शिवापूरकडून येणारी गडाची दुसरी वाट. या वाटेने पायथ्याला कल्याण नावाचे गाव आहे म्हणून हा कल्याण दरवाजा. याच दरवाजावर तानाजींचा पाठचा भाऊ सूर्याजी सैन्यासह वाट पाहत होता. तानाजी आणि मंडळींनी कडा चढून दरवाजा उघडण्याची तिथूनच तटातटाने पश्चिमेकडे जावे तो तानाजीने चढलेला डोणागिरीचा कडा दिसतो. इथे थांबून ती सारी कहाणी आठवायची. तिथून उत्तरेकडे यावे तो राजाराम महाराजांची समाधी दिसते. या गडावर तानाजींनी जगाचा निरोप घेतला, तसेच नंतर राजाराम छत्रपतींनी सुद्धा. याशिवाय नारायणराव पेशव्यांचा विवाह पण याच गडावर झाला बरं का. ज्या ज्यावेळी पुण्यावर आक्रमण होई तेव्हा पेशवे सरकार आपल्या सुवर्णाच्या देवमूर्ती म्हणजे सोन्याच्या देवमूर्ती आणि इतर महत्त्वाच्या चीज वस्तू याच गडावर ठेवीत. शाहिस्ते खानाची बोटं तोडून छत्रपती शिवाजी महाराज याच सिंहगडावर आश्रयाला आले होते बरं का. पण सिंहगड म्हटलं की आठवतो तो तानाजी मालुसरे आणि त्यांचा पराक्रम.
शिवाजी महाराजांना जेव्हा तानाजींच्या हौतात्म्याचे कळले तेव्हा त्यांना झालेल्या दुःखाची कल्पना करणं पण अवघड आहे. महाराजांचं वचनच प्रसिद्ध आहे, गड आला पण सिंह गेला. या लढाईत तानाजींच्या वयोवृद्ध शेलार मामांचा पराक्रम खूप गाजला. प्रत्यक्ष आदर्श असा थोरला भाऊ रणांगणी जाऊन सुद्धा स्वतःचं दुःख आवरत पळणाऱ्या सैनिकांना प्रोत्साहन करणारा सूर्याजी लढाईमध्ये धन्य झाला. पण हा पराक्रम आणि स्वार्थत्याग ज्याच्यापासून साऱ्यांनी घेतला तो स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला टाकून राष्ट्रकार्यास्तव जीव देणारा आपला तानाजी मालुसरे हा येणाऱ्या पिढ्यांचा लाडका आदर्श आणि स्वराज्याचा खरंच मृत्युंजय ठरला. तानाजींच्या बलिदानापासून फार मोठे असे दोन संदेश आपल्याला मिळतात. पहिला संदेश म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, आणि दुसरा संदेश, किल्ला कितीही अवघड असला तरी त्याला एक तरी डोणागिरीचा कडा असतोच. म्हणजे काय, आयुष्यात अनेक संकटे येतात. संकटाचा गड कितीही दुर्गम आणि अभेद्य असला
अगर आप भगवान विष्णु को प्रसन्न करना।
तरीही त्याला एक तरी डोणागिरीचा कडा असतोच. म्हणजे त्यावर अवघड का होईना इलाज हा असतोच. फक्त आपल्याकडे पाहिजे तानाजी मालुसरेंचं धाडस आणि समर्पण. आता तानाजींनी वापरलेल्या घोड घोरपडीविषयी थोडीशी रंजक माहिती. तानाजींनी कडा चढताना घोरपड वापरली का नाही हा प्रश्न खरं तर खूप लोकांना पडतो. लेखी पुरावे नाहीत म्हणून असे घडलेच नाही असे इतिहासकार तर नक्कीच सांगतील. हे शक्यच नाही असा निर्वाळा आधुनिक बुद्धिमंत पण देतील. पण यापैकी कुणीही घोरपडीला दोर बांधून शक्याशक्यता पाहिली आहे का, हा पण मोठा प्रश्न आहे. मध्यंतरी एक मनोरंजक बातमी वृत्तपत्रात आली होती. एका अमेरिकन शास्त्रज्ञाने पाली, सरडे, घोरपड इत्यादी सरपटणाऱ्या सगळ्या प्राण्यांच्या उभ्या भिंतींना घट्ट धरून राहण्याच्या तंत्रावर खूप अभ्यास केला आणि त्याची संपूर्ण माहिती इंटरनेटवरून दिली होती. ती वाचून एका सद्गृहस्थांनी त्या शास्त्रज्ञाला तानाजींची कथा कळवली. त्यानंतर त्या शास्त्रज्ञांनी त्यांना उत्तरही दिलं बरं का. खरं तर घोरपड लावून किल्ला घेण्याचा प्रकार तानाजींपूर्वी अगदी बहामनी सुलतानीच्या कारकिर्दीत खुद्द शिवाजी महाराजांच्या कर्णसिंह या पूर्वजांनी सुद्धा केलाय बरं का.
त्यांनी विशाळगड उर्फ खेळणा हा किल्ला त्यावेळच्या नूतन आदिलशाहीसाठी बहामनी सुलतानांकडून घोरपडीच्या कमरेला दोर बांधून लावून जिंकला होता. त्याचवेळी आदिलशहाने त्यांना घोरपडा बहादर हा किताब दिला होता. त्याच्यासोबतच घोरपड हे चिन्ह आणि घोरपडीच्या रंगाचं एक निशाण म्हणजे एक झेंडा पण दिला होता. तेव्हापासून भोसल्यांच्याच कर्णसिंहाच्या शाखेचं आडनाव घोरपडे म्हणून पडले. आजही घोरपड्यांच्या शिक्क्यावर ही घोरपड दिसते. ही घटना तानाजी मालुसरेंपूर्वी फार वर्षापूर्वी घडली होती. त्यामुळे प्रयोग केल्याशिवाय यावर भाग्य भाष्य करणं अयोग्य. चला तोवर आपण तानाजींची घोरपड होती आणि तिचं नाव यशवंती होते याच माहितीवर भरोसा ठेवूयात आणि तानाजी या स्वराज्याच्या महामृत्युंजयाचा पराक्रम आठवत राहू. कवी कुसुमाग्रज म्हणतात, घोरपडीला दोर लावूनी पहाड दुर्घट चढलेले, घोरपडीला दोर लावूनी पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंदकातल्या अंगारावर हासत खेळत पडलेले, खंदकातल्या अंगारावर हासत खेळत पडलेले, बाप असे कली काळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी, कोण आम्हा भयभीत करी. अशा या तानाजी मालुसरेंना आठवतच चला आपण लवकरच सिंहगड पाहूयात. धन्यवाद.